D N A news Nashik, शोध सत्याचा.
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा. नहीं नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
तपोवनातील झाड तोडीविरोधात दिव्यांग बांधवांची रॅली. झाडे वाचवा, तपोवन वाचवा आंदोलनात दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. निविदा प्रक्रिया थांबवा, नाहीतर महापालिकेत थेट आंदोलन, दिव्यांग बांधवांचा इशारा. तपोवन परिसरातील झाडे तोडण्याचा निर्णय रद्द करून प्रस्तावित प्रदर्शन केंद्र प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेत तात्काळ स्थगिती द्यावी, अन्यथा एकही झाड तोडू देणार नाही, अशा निर्धारानं नाशिक शहर व जिल्ह्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. झाडे वाचवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा या घोषणांनी परिसर दुमदुमत असताना दिव्यांग बांधवांनी तपोवन इथं भव्य रॅली काढत जोरदार घोषणाबाजी केली. या रॅलीत रवींद्र टिळे, संतोष मानकर, ललित पवार, बबलू मिर्झा, बच्चू निकाळजे, ललिताताई पवार, दत्तू बोडके, अनिल भडांगे, विशाल पाटील, नितीन गवळी, प्रमोद केदारे, सोमनाथ नागरे, राजू देसले, प्रभाकर धात्रक, तल्हा शेख, हनुमान हिरामन मनोहर, ओमकार वेळमकर, विजय सोनार, राजेंद्र गायकवाड, संजय पवार, वंदना शिंदे, वैशाली चव्हाण, मनीषा स्वामी, दिनेश स्वामी, पी एच जोशी, हिरामन गोड, राहुल मुदकर, विजय वाळवे, मतेनकर सर, पुष्पलता देवरे यासह अनेक दिव्यांग बांधव आणि नागरिकांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. दिव्यांग बांधवांच्या भावनांना प्रतिनिधित्व करत दत्तूभाऊ बोडके यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी रामायणातील प्रतीकांचा उल्लेख करून जशा वानर सेनेनं प्रभू श्रीरामांना साथ देत रावणाचा नाश करण्यास मदत केली, त्याप्रमाणे तपोवन वाचवण्यासाठी दिव्यांग बांधव ठामपणे उभे राहतील असं स्पष्ट केलं. तसेच सरकार आणि महानगरपालिकेनं झाडतोडीचा निर्णय तात्काळ रद्द करून प्रदर्शन केंद्राच्या निविदेला स्थगिती दिली नाही तर दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने राजीव गांधी भवन आणि महापालिका आयुक्त कार्यालयात भेट आंदोलन. तसेच सरकार आणि महानगरपालिकेनं झाडतोडीचा निर्णय तात्काळ रद्द करून प्रदर्शन केंद्राच्या निविदेला स्थगिती दिली नाही तर दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने राजीव गांधी भवन आणि महापालिका आयुक्त कार्यालयात थेट आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. Bureau report, D N A news, Nashik.